नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली 45 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6375 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल, जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6225 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6225 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे आवक आलेली 550 क्विंटल, जास्तीत दर आहे 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6351 रुपये क्विंटल.